राहू आता हेची ध्यान, राहू आता हेची ध्यान, डोळा मन लंपट, कोंडू कोंडू धरिन जीवे, देह भावे पूजेन, होईल येणे कळसाले, होईल येणे कळसाले, स्थिरावले अंतरी, कोंडू कोंडू धरिन जीवे, देह भावे पूजीन. तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, विठोबा पाया पडू द्या, कोंडू कोंडू धरिन जीवे, देह भावे पूजेन. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरं पादपङ्कजं. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा,
करुणा करा दयाळा, करुणा करा दया, करुणा ए करुणा करा, ए करुणा करुणा.
करुणा
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. शरण शरण
हनुमंता, शरण
शरण
शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता.
तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता,
तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो
रामदूता.
शरण शरण हनुमंता, तुम्हालो रामदूता, तुम्हाला रामदूता, तुम्हालो राम.
शरण शरण हनुमंता, तुम्हाला रामदूता, शरण शरण हनुमंता, तुम्हाला रामदूता. काय भक्तीचा
वाटा,
मज दावया सुभटा.
काय भक्तीच्या वाटा मज दावया
सुभटा.
शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. राहू आता हेच ध्यान डोळा मन लंपट, कोंडू कोंडू धरिन जीवे देह भावे पूजीन. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय श्रीमंत श्री तुकाराम महाराज, शिवस्वरूप स्वामी श्री तुळशीरामजी बाबा, सद्गुरू स्वामी श्री निगमानंदजी महाराज आदी करून सकल संतांच्या चरणी नतमस्तक होऊन, तुम्हा सर्व साधू संत सज्जन श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेकरिता आपल्यासमोर उपस्थित केलेला अभंग जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांचा असून या अभंग पदाच्या माध्यमातून जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज परमात्म्याच्या समोर अतिशय गोड अशा शब्दामध्ये प्रार्थना करत आहेत. अभंगातील प्रतिपाद्य विषय तुमच्या अंतःकरणापर्यंत पोहोचवणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपा आशीर्वादानं विश्व माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज आदी करून सकल संत मांदियाळीच्या शुभ प्रेरणेतून संपन्न होत असलेला आपला हा नामचिंतन सोहळा वैकुंठवासी हरिभक्त परायण भीमसिंह महाराज श्री क्षेत्र भगवान गडकर आणि हरिभक्त परायण वैकुंठवासी स्वामी निगमानंद महाराज श्री क्षेत्र मच्छिंद्रगड या उभय संतद्वयाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा नामचिंतन सोहळा या ठिकाणी गेल्या 22 वर्षापासून अतिशय उत्साहामध्ये आनंदामध्ये संपन्न होतो आहे. गेल्या 22 वर्षामध्ये आपण अनेकांच्या वाणीतून, अनेकांच्या मुखातून, अनेक सत्पुरुषांच्या मुखातून भगवत कथा, भगवत kirtan, नवे नवे ब्रह्मज्ञानाचं ग्रहण करत आलो आहोत, श्रवण करत आलो आहोत. अनेक महात्म्यांनी आपल्याला भक्ती शिकवलेली आहे. अनेक महात्म्यांनी आपल्याला ज्ञानाच्या माध्यमातून परमात्म्याचं उत्तम असं मार्गदर्शन आपल्या शब्दपांडित्याच्या आणि भावविश्वाच्या जोरावरती अतिशय उत्तम अशा रीतीनं गेल्या 22 वर्षामध्ये आपल्यासमोर या ठिकाणी केलेलं आहे. आता या 22 वर्षामध्ये एवढं सांगितलं गेलंय, एवढं सांगितलं गेलंय, पुन्हा मला सांगायची आवश्यकता वाटत नाही. तुमच्यामध्ये 22 वर्षात काहीतरी बदल झालाच असेल ना. एवढे महात्मे येऊन गेले, एवढे कीर्तनकार येऊन गेले, एवढ्या वेळेस आपण ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, एवढ्या वेळेस गाथेचं भजन केलं. 22 वर्षामध्ये कमी साधना होती का?
देवाला भेटायसाठी जास्त वेळ लागत नाही. त्या खटवांग नावाच्या राजासाठी फक्त 1 तास शिल्लक होता. 1 तास, 1 तास उरला.
भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, ओ भाग्यदशा कैसी प्राप्त झाली,
भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, हो भाग्यदशा कैसी प्राप्त झाली.
एक तास उरला खटवांग रायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली.
एक तास उरला खटवांग राया, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, भाग्यदशा कैसी प्राप्त
एका तासामध्ये खटवांग नावाचा जो राजा आहे त्याचा उद्धार होऊ शकतो. परीक्षिताकडं 7 दिवस शिल्लक होते. 7 दिवस. 7 दिवसामध्ये शुकदेवांच्या मुखातून श्रीमद भागवताचं श्रवण केलं आणि परीक्षित मुक्त झाला. आपण गेल्या 22 वर्षापासून आजचं kirtan हे 175वं kirtan आहे. म्हणजे 175 kirtan आज पूर्ण झालेली आहेत. किती बोला की राव, बोलत जा तुम्ही. तुम्ही जर नाही बोलले तर मी बोलणार नाही. 175 kirtan तुम्ही ऐकले नाही का देवा? किती? 175. इथल्या सप्ताहातलं सांगतोय, बाकीच्या गावात किती असतील ते हिशोबच नको करायला, बरं नाही गेलं. कारण आपली भूमी ही मातंग ऋषींची भूमी आहे. या भूमीमध्ये ऋषी मातंगांच्या पासून ही जी साधना आहे ना, भगवत भक्तीची साधना, ही त्या कालखंडापासून म्हणजे प्रभू श्रीरामांच्या कालखंडापासून आज तागायत ही जी परंपरा आहे ना, ही परंपरा भक्तीची परंपरा अतिशय उत्तम अशा रीतीनं आपल्या भूमीमध्ये नांदते आहे. आपल्या भूमीचं हे जे वैभव आहे ना, या वैभवाच्या पाठीमागं इथं जे त्यागी महात्म्य झाले त्या महात्म्यांचं पुण्य नक्कीच आहे. या भूमीमध्ये मातंग ऋषींच्या सारख्या महात्म्यानं तपश्चर्या केलेली आहे, साधना केलेली आहे आणि त्या साधनेचा परिणाम मातंग ऋषी म्हणजे एक असे ऋषी आहेत ज्यांनी गायन क्षेत्रामध्ये तंतुवाद्याची उत्पत्ती केली. तंतुवाद्य याला आपण वीणा म्हणतो. वीणा, वीणा आहे ना, वीणा, वीणाला किती तार असतात भाऊ? आपला वारकरी वीणा जो आहे, वारकरी वीणाला किती तार असतात? वारकरी वीणाला 5 तार असतात, 4 असतात आणि एक ती कशाची असते ती? हां, खर्जेची असते ना ते. असं सांगायचं ना थोडंफार मला. हां, तुम्हाला 9 वर्षानं कळलं, बरं झालं. तुम्ही आतापर्यंत येडच समजित होते. नाहीतर खरं सांगू का, जोपर्यंत वेडा होत नाही तोपर्यंत साध्यापर्यंत पोहोचत नाही. वेडच व्हावं लागतं माणसाला अगोदर. वेडं झाल्याच्या नंतर मग तो देव भेटत असतो, तो देव भेटत नाही. ही जी भूमी आहे ना, ही भूमी ऋषी मतंगांची भूमी आहे. या भूमीमध्ये साधना करत असताना तंतुवाद्याची निर्मिती ऋषी मतंगाने केलेली आहे. म्हणून या भूमीवरती ते संस्कार आहेत. मातोरीतला कोणताही व्यक्ती, लहान मुलगा जरी असला, जन्माला आलेला मुलगा सुद्धा स्वरात रडतो. मी मातोरीचा नाही, मी तिकडचा आहे. माझ्या स्वराचा नका विचार करू. अतिशय पुण्यवान असलेली ही भूमी, या भूमीमध्ये विपुल प्रमाणामध्ये साधना झालेली आहे. गेली 22 वर्षापासून आपण हा नामचिंतन सोहळा या ठिकाणी करतो आहोत. आजचं हे जे kirtan आहे ना, हे kirtan 175वं kirtan आहे. कितवं? 175, म्हणजे 175 kirtan आज पूर्ण होणार आहेत. आपल्या डोक्यावरचे केस पांढरे झाले, पण डोक्यात काय बदल पडला असं वाटतं का नाही? वाटतं का नाही सांगा ना. काय काय नाही पांढरे झालेले पुन्हा काळे केले, पांढरे झाले ती काळे केले, काय कायचे गेले. कोण होता असं तू,
काय झाला शेतू.
काय ऐश्वर्य होतं गुरुजी देवा, कॉलेजला असताना काय ऐश्वर्य होतं. कंगा फिरू फिरू बेजार, आता काय करणार.
सद्गुरू भीमसिंह महाराजांचं पुण्यस्मरण आहे आणि त्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा नामचिंतन सोहळा गेल्या 22 वर्षापासून या ठिकाणी संपन्न होतो आहे. भक्तीच्या माध्यमातून देवापर्यंत पोहोचण्याची जी साधना आहे ती साधना ज्या भूमीनं अतिशय उत्तम अशा रीतीनं पाहिलेली आहे त्या भूमीमध्ये आपण वास्तव्यासाठी आहोत. भक्तीनं देवापर्यंत पोहोचता येतं, भक्ती करून, देवाची भक्ती करून देवापर्यंत पोहोचता येतं. 9 प्रकारची भक्ती आहे, नवविधा जी भक्ती आहे ना त्या भक्तीच्या माध्यमातून देवापर्यंत पोहोचता येतं. पण देवापर्यंत पोहोचण्यासाठी त्या जीवाला प्रयत्न करावा लागतो. जोपर्यंत तो प्रयत्न करत नाही तोपर्यंत भक्तिशास्त्राचा अवलंब करून तो देवापर्यंत कदापि पोहोचू शकत नाही. माझा वारकरी संप्रदाय जो आहे ना, वारकरी संप्रदाय हा दैववाद शिकवणारा नाही, प्रयत्नवाद शिकवणारा आहे. वारकरी संप्रदायानं प्रत्येक व्यक्तीला प्रयत्नवाद शिकवलेला आहे. तुम्ही प्रयत्नशील राहिलं पाहिजे, तुम्ही अट्टहास केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, तर तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. एक गोष्ट बोलू का, संसारात जरी आपल्याला एखादं काम यशस्वीरित्या पूर्ण करायचं असलं ना तरी आपल्याला प्रयत्नच करावा लागतो. प्रयत्न आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत त्या गोष्टीमध्ये संसारात सुद्धा आपल्याला यश मिळू शकत नाही. पहा, प्रयत्न जर केला ना तर वाळू रगडल्याच्या नंतर त्या वाळूतून तेल सुद्धा पडू शकतं. ही जी ताकद आहे ना, ही ताकद त्या प्रयत्नामध्ये आहे. वारकरी संप्रदाय सांगतो, तुम्हाला भक्तीच्या माध्यमातून देवापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला अगोदर प्रयत्न करावा लागेल, प्रयत्नाची पराकाष्ठा करावा लागेल, अट्टहास करावा लागेल, त्यावेळेस तुम्ही त्या देवापर्यंत पोहोचू शकता, एरवी पोहोचू शकत नाही. आपल्याला देवापर्यंत पोहोचायचं असेल तर आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. खूप मोठा प्रयत्न आपण केला पाहिजे. किती केला पाहिजे? तो छोटासा ध्रुव 5 वर्षाचा छोटा आहे. 5 वर्ष म्हणजे किती वय आहे त्याचं? 5 वर्षाच्या लेकराला सावत्र आईनं वडिलांच्या मांडीवरून काढून दिलं. अंतःकरणामध्ये थोडासा क्रोध आहे आणि त्या क्रोधाच्या अवस्थेमध्ये आपल्या आईकडं तो गेला. आईला विचारतो, आई मला एक सांग, मला वडिलांच्या मांडीवरती बसायचं होतं पण माझ्या सावत्र आईनं मला मांडीवरती बसू दिलं नाही. आई मला एक सांग, त्या मांडीवरती कायमस्वरूपी बसण्यासाठी मी काय केलं पाहिजे? 5 वर्षाचं लेकरू आपल्या आईला विचारतो, आई वडिलांच्या मांडीवरती अढळपणानं बसण्यासाठी मी काय केलं पाहिजे? त्या आईनं त्या लेकराला कोणता वेदांत सांगावा, कोणता धर्म सांगावा, कोणतं शास्त्र सांगावं तिला समजत नाही. पण ती सहज बोलून जाते, बाळा तुला जर तुझ्या वडिलांच्या मांडीवरती अढळपणानं बसायचं असेल तर तुला त्या देवाला प्रसन्न करून घ्यावं लागेल. देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी तुला तपश्चर्या करावी लागेल. तो 5 वर्षाचा जो मुलगा आहे ना ध्रुव, तो आपल्या आईला विचारतो, आई मला एक सांग, देवाची तपश्चर्या करायची पण नेमकी कुठं करायची, कशी करायची, मला याच्यातलं काही माहीत नाही. ती आई सहज बोलून जाते, ध्रुवा तपश्चर्या करायची असेल तर तपश्चर्या करण्यासाठी घोर अशा अरण्यामध्ये जावं लागेल, जंगलामध्ये जावं लागेल आणि तिथं जाऊन तपश्चर्या करावी लागेल. आईचं दर्शन घेतलं 5 वर्षाच्या लेकरानं आणि राज्याचा त्याग करून राज्यातून बाहेर निघायचा निर्णय घेतला. 5 वर्षाचं लेकरू अनवाणी पायानं राज्यातून बाहेर चाललेलं आहे. सगळे लोक त्याच्याकडे पाहतायत, कोण अशी निर्दयी माता असेल जी माता एवढ्या कोवळ्या लेकराला अनवाणी पायानं गावातून घरातून बाहेर जाण्यासाठी सांगतेय. प्रत्येकजण काही ना काही कुसपुसतोय. नगराचा दरवाजा, महादरवाजा ओलांडून ध्रुव नगराच्या बाहेर पडला. हळूहळू करता करता जंगलाच्या दिशेनं जाऊ लागला. घनदाट जंगल कोणत्या दिशेने आहे विचारत विचारत ध्रुव चाललेला आहे. काही अंतर गेल्याच्या नंतर घनदाट अरण्य जंगल लागलं. त्या जंगलामध्ये प्रवेश करण्याच्या पूर्वी नारद मुनींची भेट झाली. नारद मनात विचार करतायत, 5 वर्षाचं लेकरू आहे, देवाला भेटण्याची इच्छा अंतःकरणात ठेवून, अढळ पदावरती बसण्याची इच्छा अंतःकरणात धरून जंगलाच्या दिशेनं चाललेले आहे. याला कळत नाही तप कशाला म्हणायचं, याला सांगणं हे आपलं कर्तव्य आहे. नारद मुनी आले, नारद मुनीने डोक्यावरती हात ठेवला आणि ध्रुवाला सांगितलं, ध्रुवा तू चाललाच देवाला भेटायला, पण देवाला भेटणं एवढं सोपं नाही, तुला तपश्चर्या करावी लागेल. एका पायावरती उभं राहायचं, अंगठा टेकायचं, त्या अंगठ्यावरती उभं राहायचं आणि पूर्ण एकाग्र चित्तानं भगवंताचं नामस्मरण करायचं. त्या ध्रुवानं अंतःकरणात भगवंताचं, कोण आहे हो? आपल्याच गावातलं आहे ना? बर, असं आहे का? पूर्वजन्मी कीर्तनाला येत नव्हतं म्हणते ती, त्याला लांबून भुकायची सवय बऱ्याच जणाला असते.
म्हणजे हसू नये असं नाही, काहीला जवळ यायची भीती वाटते. स्वधर्म आहे त्याचा, कुत्र्याचा स्वधर्म आहे तो. गाढवानं लात का मारली हे विचारायचं, कुत्रा का भुंकला हे विचारायचं, हे विचारणं मूर्खपणाचं आहे हो. हे जर आपण विचारत बसलो ना गाढवानं लात का मारली, तर हे मूर्खपणाचं आहे. म्हणजे गाढव मूर्ख नाही, आपण मूर्ख ठरू, विचारायची आवश्यकताच नाही. ध्रुव अरण्याच्या जंगलाच्या दिशेनं निघालेला आहे. अरण्यामध्ये प्रवेश केला, घनदाट अशा अरण्यामध्ये ध्रुव जातोय. श्वापद त्या ध्रुवाच्या दिशेनं पाहतायत, पण याच्या अंतःकरणातली जी भावना आहे ती भावना जाऊन एकही श्वापद जाणून एकही श्वापद त्या ध्रुवाच्या दिशेनं येत नाही, सगळे बाजूनं निघून जात आहेत. अरण्यात एक गुहा पाहिली, त्या गुहेमध्ये ध्रुवानं प्रवेश केला आणि तिथं प्रवेश करून तपश्चर्या करायला सुरुवात केली. Kartik महाराज 5 वर्षाचं लेकरू तपश्चर्या करतंय, तपश्चर्या, भगवंताचं नामस्मरण करतंय. फळं मुळं जे भेटेल ते खायचं आणि तपश्चर्या करायची. पहिल्या दिवसापासून सुरुवात केली, एका पायावरती उभं राहायचं, भगवंताचं नामस्मरण दिवस उगल्यापासून दिवस मावळेपर्यंत, दुसरा दिवस उगवेपर्यंत सातत्यानं भगवंताचं नामस्मरण करत राहायचं. फक्त खाण्यासाठी फळं गोळा करायला तेवढा वेळ, पिण्यासाठी पाणी आणायला तेवढा वेळ त्यानं काढून ठेवलेला होता. तेवढ्या वेळामध्ये तो नामस्मरण करत करत फळं गोळा करायचा आणि खायचा. एक महिनाभरपर्यंत भागवत महाराज त्या ध्रुवानं 5 वर्षाच्या लेकरानं फळं खाऊन तपश्चर्या केली. एक महिना पूर्ण झाला, 30 दिवस झाले. ध्रुव पाठीमागं वळून पाहतो, एक महिना पूर्ण झाला, भगवंताचं नामस्मरण मी करतोय, पण देव मला भेट देत नाही, देव माझ्याकडं येत नाही. ध्रुवाला वाटलं कदाचित देवाला वाटत असेल हे लेकरू फळ खातंय, फळं खातंय आणि काहीतरी खाऊन नामस्मरण करतंय म्हणून देव माझ्याकडं येत नसेल. ऐका, दुसऱ्या महिन्यामध्ये या ध्रुवानं फळं खायची सोडून दिली. पाणी प्यायचं, झाडाचा पाला जो भेटेल तो खायचा आणि भगवंताचं नामस्मरण करत राहायचं. सातत्यानं एक महिनाभरपर्यंत पुन्हा तो नामस्मरण करत राहिला. शरीर कृश झालेलं आहे, शरीरामध्ये शक्ती राहिलेली नाही, नामस्मरण करतोय पण देव भेटत नाही. दुसरा महिना संपत आल्याच्या नंतर ध्रुव मनात विचार करतो, कदाचित देवाला माझ्यावरती विश्वास नसेल, मी झाडाची पानं खातोय, मी पाणी पितोय म्हणून देव माझ्याकडे येत नसतील. ऐका, दुसऱ्या महिन्यामध्ये त्यानं फळं सोडली. तिसऱ्या महिन्यामध्ये झाडाची जी पानं खात होता ना, ती पानं खायची सोडून दिली. फक्त पाणी प्यायचा आणि भगवंताचं नामस्मरण करत राहायचा. एक महिनाभरपर्यंत तो अट्टहासानं भगवंताचं नामस्मरण करतो, पण त्याही महिन्यामध्ये त्याला देव भेट देत नाही. शेवटी तो ध्रुव मनात विचार करतो, मी पाणी पिऊन भगवंताचं भजन करतोय म्हणून कदाचित देव मला भेट देत नसेल, मला याच्या पुढची स्टेप केली पाहिजे. त्यानं पाण्याचा त्याग केला भागवत महाराज, अन्नाचा त्याग केला, पाण्याचा त्याग केला आणि सातत्यानं भगवंताच्या नामस्मरणामध्ये अहोरात्र, दिवस आणि रात्र भगवंताचं नामस्मरण करत राहिला. शरीरावरती फक्त हाडं आणि त्वचा शिल्लक आहे. 4 महिने पूर्ण झाले, देव भेटण्यासाठी आला नाही. मनात ध्रुव विचार करतोय, देव का म्हणून येत नसेल भेटायला, ज्या गोष्टी माझ्याकडे होत्या त्या सगळ्या गोष्टी मी त्यागलेल्या आहेत देवासाठी, मग का म्हणून देव माझ्याकडे येत नसेल. ध्रुवाच्या मनात आलं, मी श्वासोश्वास घेतोय, प्राणवायूचा स्वीकार करतोय म्हणून देव माझ्याकडे येत नाही. 5व्या महिन्यामध्ये ध्रुवानं श्वासोश्वास घ्यायचं सोडून दिलं, श्वासोश्वासच बंद केला, प्राणवायू कुंठित करून टाकला, प्राणच घ्यायचा नाही आणि फक्त नामस्मरण करत राहायचं. ध्रुवानं श्वास कुंठित केल्याच्या नंतर ध्रुव हा विश्वात्मक झालेला आहे आणि सगळ्या विश्वातल्या जीवांचे श्वास कुंठित झालेले आहे. प्रत्येक जण श्वास घेता येत नाही म्हणून कासावीस झालेला आहे. जसं कोरोनाच्या काळात आपलं झालं ना, तसं त्यावेळेस सगळ्यांचं झालं. ध्रुवानं श्वास बंद केला, सगळे ब्रह्मदेवाच्याकडं, सगळे विष्णू परमात्म्याच्याकडं धावले. ब्रह्मादी सर्व देव गेले आणि विष्णू परमात्म्याला सांगतात, देवा एवढंसं 5 वर्षाचं लेकरू आहे, त्याला भेटण्यासाठी एवढी कुठं का कडक तपश्चर्या करून घेत असतात का, एवढा प्रयत्न त्याला करायला लावत असतात का, देवा उठा तुम्ही, त्या ध्रुवाला भेटण्यासाठी चला. परमात्मा मनात विचार करतो, आता जर आपण ध्रुवाला भेटण्यासाठी नाही गेलो तर हा प्राणवायू न घेता आपला प्राण सोडून देईल. म्हणून परमात्मा त्या ध्रुवाच्या समोर उभा राहिला आणि परमात्मा समोर उभा राहिला असताना ध्रुवानं आपल्या नेत्रानं त्या परमात्म्याचे चरण न्याहाळले, परमात्म्याचं स्वरूप न्याहाळलं आणि चरणावरती ध्रुवानं साष्टांग लोटांगण घातलं. भगवंताने उचललं, त्या ध्रुवाला आलिंगन दिलं आणि त्याला आढळपदावरती बसवलं.
क्षीराचा सागर उपमन्यू हो, क्षीराचा सागर उपमन्यू,
क्षीराचा सागर उपमन्यू हो, क्षीराचा सागर उपमन्यू.
आढळपती बैसविला ध्रुव, क्षीराचा सागर उपमन्यू, क्षीराचा सागर उपमन्यू.
आधी बाळ बैसला ध्रुव,
क्षीराचा सागर उपमन्यू, क्षीराचा सागर उपमन्यू.